अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आपलं स्वागत करतो मी माझ्या एका नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहोत गावात जे खव्याची भट्टी आहे तो खवा कसा बनतो ते, त्याला हिंदीमध्ये मावा म्हणतात. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला बघायला विसरू नका. धन्यवाद.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ।
तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता खव्याच्या भट्टीवर. हे बघू शकता तुम्ही, हे पाते जे कढई आहे त्याच्यात दूध टाकलेलं आहे आणि हे आता आगेवरती ठेवलेलं आहे. आता त्याला पूर्ण असं हलवावं लागतं, पूर्ण ग त्याच्यावरती मलाई येईपर्यंत त्याला पूर्ण गरम करावं लागतं. आता हे बघू शकता, हे पूर्ण अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि ही सेकंड स्टेप आहे. जी पहिली स्टेप होती ते दूध टाकलं, त्याच्यानंतर हे आता गरम झालेलं त्याला बाहेर काढलं आहे. आता हे तिसरी स्टेप आहे, त्याच्यामध्ये हे पूर्ण थंड होऊ द्यावं लागतं. त्याच्यानंतर आणखीन एकदा एक त्याची मालिश करून घ्यावी लागते. हे बघा, आता हे सुरू झालेलं आहे. हे बघू शकता, असं पूर्णपणे त्याला चोही बाजूने त्याच्या पूर्ण असं फिरवावं लागतं आणि त्याच्यानंतर असं घासून पूर्ण काढावं लागतं. कारण जास्त वेळ ठेवलं तर खाली असं भाजून जातं, म्हणजे ते करपून जातं, त्याच्यामुळे लवकर त्याला काढावं लागतं. आणि आता बघू शकता, एका शेतकऱ्याने जे आणलं होतं दूध, त्यांचं ते मावा कमीत कमी दीड किलोच्या वरी भरलं आहे, म्हणजे सरासरी पावणे दोन किलो भरलेला आहे. आणि हा फायनली मावा तयार झालेला आहे. बघू शकता आपण गावचा मावा. अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आपलं स्वागत आहे माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो गावचा ब्लॉग आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला बघून समजलंच असेल की मी कुठे आलो आहे. आज तुम्हाला गावाची नदी दाखवणार आहे. बऱ्याच म्हणजे दोन तीन वर्षापासून अक्षरशः जास्त पाऊस नव्हता आणि पाऊस नसल्यामुळे नदीचा जो प्रवाह आहे तो म्हणजे काय, नदी काय एवढी वाहत नव्हती पाऊस नसल्यामुळे. तर आता पुरेपूर नदी वाहत आहे म्हणून तुम्हाला दाखवला आलो आहे. आता इथे ज्या ठिकाणी मी आलो आहे त्या ठिकाणाला वडाचा ढव असं म्हणतात. चला चला तर तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत त्या प्रवाहाच्या जवळ. आता बघूया, मुंबईवरून माझा एक बालपणीचा मित्र आलेला आहे, त्याच्यासोबत आलो होतो आम्ही इथे. आणि let see, आता बघूया आपण नदी.
कारण मुंबईमध्ये मरीन लाईन, जुहू बीच, आमच्या इकडे वडाचा ढव बघू शकता. खूप भारी वाटतंय. आणि नदी भरलेली आहे. नदी भरलेली बघून एकदम फ्रेश झालो, कारण खूप दिवसानंतर नदी भरलेली. आता मासे पकडण्यासाठी आम्ही येत असतो इथे गळ वगैरे घेऊन, पण आता मच्छी काय नाही आहे इथे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, पूर्ण असा प्रवाह आहे, खूप भारी वाटतंय. इकडे बघू शकता हिरवीगार झाडं आहेत, सगळीकडे हिरवळ आहे. माझ्या या गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी नदी दाखवली त्यावेळेला भरली नव्हती, आता खूप भरली आहे. मासे आहेत पण छोटे छोटे मासे आहेत. खूप भारी वाटतंय. आणि इकडे बघू शकता आता ह्या ठिकाणी हा आहे वडाचा ढव. ते पाठीमागे त्याला वडाचा ढव म्हणतात. आणि त्या ठिकाणी आसराचा खेळही दिला जातो. म्हणजे जे गावातले लोक जे ज्यांना देवी वगैरे आहेत असा एक खेळ दिला जातो इथं. देवाचा ठाण आहे ते आसरा, आसरा माता म्हणून त्यांचा खेळ दिला जातो. आम्ही बऱ्याच वेळेला इथं त्या ठिकाणी पोहायला यायचो. त्या ठिकाणी पोहायचं इथंच शिकलो आम्ही आणि मज्जा येते बरीच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. इकडे बघा तुम्ही, आणखी दाखवतो तुम्हाला. पुढे तलाव आहे मोठा आणि बऱ्याच गावातचं पाणी त्या नदीला येतं आणि या साईडला जे चाललंय हे पाणी त्या साईडला ते थेट तलावात चाललेलं आहे. पूर्ण दाखवतो तुम्हाला एक.
तो माझा मित्र आहे मुंबईवरून आलेला, त्याला आपल्या गावची नदी दाखवतो. म्हटलं चल असलं बसण्यापेक्षा जरा थोडं फिरून येऊया. आणि बऱ्याच अ, वर्षानंतर आम्ही इकडे आलो आहे. तोही आला नव्हता, कारण आम्ही लहान असताना आम्ही इकडे यायचो पोहण्यासाठी. तर जुन्या आठवणींना एक उजाळा मिळाला म्हणून त्याला दाखवली. म्हणलं चल एक बघून आपण येऊया नदी कशी काय ते. दादा, कशी वाटली नदी?
छान आहे नदी, मस्त आवडलं मला.
भारी वाटली नदी? मुंबई पुण्यापेक्षा भारी का नाही क्लायमेट इकडे?
क्लायमेट एकदम छान, मस्त. मुंबईपेक्षा चांगली.
फ्रेश वाटतं एकदम, आहे का नाही?
हो, एकदम फ्रेश.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथे संपला. आणि एक विशेष खानदेशी टोनमध्ये एकदा होऊन जाऊ द्या. बाप्पा, मले आवर्जून सांगजो मला भाऊ, जो आजचा जो ब्लॉग मी काढून राहिलो ना, तो काही वाटून राहिला ते जर आवडला असेल ना, तर त्याले तुम्ही लाईक करायले, कमेंट करायले आणि शेअर करायले विसरू नकोस.